मेन लाईन का राजा विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित. धामणगाव रेल्वे शहरातील मेन लाईन का राजा विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक व सामाजिक उपक्रम राबवून केला जात गणेश उत्सव साजरा. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना मंडळाच्या सदस्यांनी रक्तदानाचे महत्त्व सांगत रक्त तयार करण्याचे दुसरे कोणतेही साधन नसून रक्तदानाशिवाय कुठलाही पर्याय नसल्याचे सांगितले. विघ्नहर्ता मित्र मंडळ येथे सकाळी दहा वाजता गणरायाची आरती करून रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. शौर्य ब्लड बँक यवतमाळ व वक्रतुंड मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे स्थलांतर मेन लाईनचा राजा विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या मंडपात घेण्यात आले. दिवसभर चाललेल्या रक्तदान शिबिरात जवळजवळ चौवेचाळीस पिशव्या रक्त संकलन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील सर्व सदस्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. यावेळी मंडळातील सर्व सदस्य व मान्यवर उपस्थित होते.